मित्रांनो, आपला लसूण आहे ना, तो लाल रंग आलाय. आता त्याच्यामध्ये घेऊ हळद टाकून. हे बघा, हळद टाकल्यानंतर लगेच घेऊ ते म्हणजे आगरी कोळी मसाला मित्रांनो, आमचा वर कोळी लोकांचा फेमस मसाला, 2 चमचे. आगरी कोळी. मित्रांनो, आता घेऊ आपण मस्त कालवणाला उकळ आलाय आणि पापलेट टाकून घेऊ त्याच्यामध्ये. हा बघा, मस्तपैकी प्रकारे पापलेट टाकून घेऊ. थोड्या टायमानंतर आपलं होईल ते म्हणजे कालवण मित्रांनो. मित्रांनो, सकाळी आपण 5 वाजता आलो होतो ते म्हणजे पापलेट मासेमारी करायला मित्रांनो. आणि आज आपल्याला भेटले ते एकदम जिवंत मित्रांनो पापलेट. बघा कशा प्रकारे उडतात. आता आपण चाललोय ते म्हणजे मित्रांनो घरी. आता घरी गेल्यानंतर मित्रांनो, समोर तुम्हाला पापलेट एकदम जिवंत दिसतात ना उडताना, त्याच पापलेटांचं मित्रांनो घरी जाऊन बनवणार होतो म्हणजे एकदम कोळी पद्धतीने मित्रांनो कालवण. आता चला मित्रांनो, थोड्या टायमानंतर आपण चाललो इथं म्हणजे आपल्या खाडीमध्ये. खाडीमध्ये गेल्यानंतर मित्रांनो जाऊ सर्वात पहिलं म्हणजे घरी. आता मित्रांनो, पापलेट बघा, इथे जिवंत असं पापलेट आहे. आता ह्याच पापलेटाचं ना एकदम घरी गेल्यानंतर बनवतो म्हणजे कालवण मित्रांनो. एकदम खतरनाक रेसिपी मित्रांनो, कालवण असणार आहे. ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट आता आपण भेटू ते म्हणजे मित्रांनो घरी गेल्यानंतर. चला तर मित्रांनो, तर जाऊ ते म्हणजे घरी. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी मित्रांनो आणखीन एकदा नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येतो. मित्रांनो, आज आम्ही गेलो होतो म्हणजे होडीवरती मित्रांनो. मगाशीच आपण आलो होडीवरती मित्रांनो आणि आपल्याला भेटले होते मित्रांनो भरपूर असे पापलेट. आणि मित्रांनो, होडीवरती आलो होतो तेव्हा मित्रांनो मी आंघोळ केलो नव्हतं, तेव्हा आपले पापलेट कापून घेतली मित्रांनो कालवणाला. तर मित्रांनो, आता आंघोळ केली तर चला मित्रांनो, जातो आणि लगेच कालवणाला सुरुवात करतो मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मित्रांनो पापलेटाचं आजची व्हिडिओ असणार आहे ते मित्रांनो घरी बनवणार आहोत आपण पापलेट. मित्रांनो, आपण गेलो होतो सकाळी मित्रांनो मासेमारी करायला मित्रांनो, आणि तिथंच आपल्याला होडीवरती जिवंत असे पापलेट भेटलेत. आणि पापलेट मित्रांनो आलो ते म्हणजे घेऊन आपण घरी, आणि घरी आल्यानंतर मित्रांनो आपण घेतो मित्रांनो पापलेटाचं कालवण बनवायला सुरुवात. म्हणजे आता घेऊ आपण सर्वात पहिलं म्हणजे पापलेट कापून. तर मित्रांनो, कशा प्रकारे मित्रांनो पापलेट कापून घेतात ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता सर्वात पहिले मित्रांनो पाकं कापून घेतली आणि पाके कापून घेतल्यानंतर मित्रांनो पापलेटाचे आपण मस्तपैकी तुकडे करून घेऊ. आणि आमच्या साईडलाच माझ्या बघू शकता मित्रांनो आमचा कुत्रा आहे मित्रांनो, तो देखील मित्रांनो आला आहे. तर चला मित्रांनो, आता सर्वात पहिले जे आपण घेऊ ते म्हणजे पहिलं पापलेट कापून.
त्याला असा मित्रांनो मच्छी आपण रोज देतो खायला, त्याच्यामुळे तो आलाय मच्छी खायला. आता समोर मित्रांनो आता पूर्ण आपण दोन तुकडे केले मगाशी पापलेटाचे. आणि आता या पापलेटाचं मित्रांनो आपलं म्हणजे घाण आपण साफ करून घेऊ. ती घाण आहे ती मित्रांनो थोडंसं दिली म्हणजे आपल्या कुत्र्याला, तो लगेच येईल आतनं परत एकदा मित्रांनो. तर चला आता आपलं जवळपास आपल्याला एक पापलेट मित्रांनो कापून झालं आहे. आणि आता मित्रांनो आपले पापलेट आहे ना आणखीन एक आपण घेऊ कापून. आणि मित्रांनो पापलेटाची साईज बघा, एकदम जिवंत मासेमारी मित्रांनो, असं नाही का बर्फातलं नाही मित्रांनो, आत्ताच
आणि मित्रांनो जवळपास आपलं दुसरं पापलेट मित्रांनो कापायला सुरुवात घेतली. आणि मित्रांनो जिवंत एकदम आत्ताच आपण होडीवरनं आलो आणि जिवंत पापलेट मित्रांनो मासेमारी आजची असणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रांनो शेअर आणि सबस्क्राईब करत राहा मित्रांनो. जर चॅनलवर जर नवीन असेल तर मित्रांनो तुम्हाला रोज मित्रांनो व्हिडिओ नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो आता आपलं पापलेट कापून झालीत आणि आलो इथे मित्रांनो आपण कालवण बनवायला सुरुवात. आणि सर्वात पहिलं म्हणजे माझ्या बायकोने घेतले ते म्हणजे गोड तेल टाकून आणि एका साईडला लसूण मित्रांनो आता ॲड करणार आहे ते म्हणजे कालवणामध्ये. तर चला मित्रांनो सर्वात पहिलं म्हणजे आपल्या तेलावरती आता लसूण टाकून घेतला आहे. आणि लसूण मित्रांनो मस्तपैकी आता आपण शिजवून घेऊ.
आणि लसूण मित्रांनो शिजल्यानंतर मित्रांनो आपला आगरी कोळी मसाला आहे तो देखील मित्रांनो त्याच्यामध्ये ॲड करू. तर मित्रांनो साईडला मित्रांनो दाखवतो तुम्हाला, मगाशी आपण घेतली ती म्हणजे पापलेट कापून, आणि हीच पापलेट आहे ती मित्रांनो आता आपण त्याचं कालवण बनवणार आहोत आगरी कोळी स्टाईल मित्रांनो. आणि पापलेटांचे तुम्हाला जर कालवणाचं आणखीन रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जास्तीत जास्त व्हिडिओ कालवणाचा देखील मित्रांनो बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आता आपला जवळपास आपला कांदा आणि लसूण शिजलेला आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात पहिलं म्हणजे आपण घेतलं म्हणजे तिथे हळद टाकून, आणि हळद टाकल्यानंतर मित्रांनो आपला फेमस कोळी लोकांचा मसाला मित्रांनो आगरी कोळी मसाला, याच्यामध्ये बरेच प्रकारचे मित्रांनो मसाले ॲड केलेले असतात जेव्हा बनवतात तेव्हा. आणि तेच आता आपण त्याच्यात टाकून मस्तपैकी त्याची आता ग्रेव्ही करून घेणार आहोत. आता ग्रेव्ही मित्रांनो आपण जवळपास आपली झाली, त्याच्यानंतर थोडासा अगदीच आपण पाणी टाकून घेतलं आहे. आणि आता थोड्या टायमानंतर टाकून घेऊ ते म्हणजे मित्रांनो त्याच्यामध्ये मगाशी कापलेलं आहे ते म्हणजे पापलेट. तर चला मित्रांनो आता पापलेट देखील आता थोड्या टायमानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ, थोडंसं थांबू. आणि मित्रांनो आता थोड्या टायमानंतर टाकून घेतलं ते म्हणजे कोकमं टाकलेत मित्रांनो त्याच्यामध्ये, आणि थोडं पाणी ॲड केलं म्हणजे जास्त आपला थोडंसं रस्सा झाला पाहिजे. आणि ते मित्रांनो ही साईडला घेतली ते म्हणजे पापलेट. आता पापलेट तर मित्रांनो त्याच्यामध्ये आता थोड्या टायमानंतर घेऊ ते म्हणजे टाकून. तर चला आणखीन मित्रांनो जर आपल्याला पाहिजे असेल जास्ती लोकांसाठी जर बनवत असले तर थोडा रस्सा जास्त ठेवायला लागतंय.
आणि मित्रांनो, जिवंत मित्रांनो पापलेट आहेत. तर चला, सर्व आपण मसाले टाकून घेतल्यानंतर टाकून घेऊ ते म्हणजे मीठ. आणि मीठ टाकल्यानंतर मित्रांनो, हा बघा एकदम जिवंत मित्रांनो पापलेट, खतरनाक मित्रांनो रेसिपी असणार आहे मित्रांनो. तर चला, सर्वात म्हणजे तर घेऊ म्हणजे पापलेट त्याच्यामध्ये कापून घेतलेली मगाशी ॲड करून घेऊ. आणि खतरनाक मित्रांनो आजची व्हिडिओ असणार आहे. आणि व्हिडिओ मित्रांनो आवडला तर मित्रांनो नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, कारण तुमच्यासाठी अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे मी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहीन. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. एकदम खतरनाक मित्रांनो पापलेट बघा एकदम कमीत कमी मित्रांनो आपले घराघरी माणसं आहेत ते म्हणजे 5 ते 6, 5 ते 6 लोकांसाठी मित्रांनो आपण एक कालवण बनवलं आहे. त्याच्यामध्ये आपण पापलेट कापून घेतले, ते कमीत कमी 7 ते 8 पापलेट मित्रांनो कापून घेतले.